आता आपण यूट्यूब ओपन करूया. यूट्यूब ओपन केल्यानंतर यूवर जायचं आहे. इथे सगळ्यात खाली तुम्हाला कॉर्नरमध्ये यू दिसेल, त्यावर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर स्विच अकाउंट करायचं आहे. स्विच अकाउंट केल्यानंतर या ठिकाणी तुमचे जेवढे काही यूट्यूब चॅनल्स असतील, जेवढे काही तुमचे जीमेल अकाउंट्स असतील, तेवढे सगळे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. जीमेल अकाउंट आता मी ओपन केलं होतं, त्यावर क्लिक करणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे काही एक पेज दिसेल. आता ज्या ज्या लोकांना नवीनच Youtube Channel बनवायचं आहे, ज्यांचं जीमेल अकाउंट नवीनच आहे, त्यांच्यासाठी स्विच अकाउंट हा ऑप्शन नाही आहे. त्यांनी डायरेक्ट क्रिएट ए चॅनल करायचं आहे. तर ते कुठे दिसणार हे बघा. आता असा पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी खाली पुन्हा यू दिसत आहे, तर या ठिकाणी यूवर पुन्हा क्लिक करायचं आहे. यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे क्रिएट ए चॅनल दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट अ चॅनल क्लिक केल्यानंतर पिक्चर, इथे तुम्हाला तुमचा पिक्चर लावायचा आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही तुमचे कोणतेही तुम्हाला जो काही पिक्चर वाटेल तो तुम्हाला इथे लावायचा आहे. तर चला एक पिक्चर आपण सिलेक्ट करूया. ओके, तर तात्पुरता मी हा पिक्चर जो आहे सेव्ह ॲज करत आहे. त्यानंतर नेम Maya Kalasare हेच ठेवणार आहे. तर Maya Kalasare व्लॉग व्लॉग्स करूया, Maya Kalasare व्लॉग्स. ठीक आहे, Maya Kalasare व्लॉग्स. आता हे सेव्ह करायचं आहे. सेव्ह केलं, यानंतर इथे क्रिएट चॅनल कर. तर हे बघा, आपलं या ठिकाणी चॅनल जे आहे व्यवस्थित क्रिएट झालेलं आहे. आता इथे तुम्हाला पेन्सिलचं साईन दिसत आहे, या पेन्सिलच्या साईनवरती क्लिक करायचं आहे. चॅनल सेटिंग्स करायचे आहेत आपल्याला काही. तर या ठिकाणी नेम Maya Kalasare व्लॉग्स, कारण की हँडलमध्ये व्लॉग्स टाकल्यानंतर ते होत नव्हतं, काहीतरी एरर येत होता, त्यामुळे मग नेममध्ये मी Maya Kalasare व्लॉग्स टाकलेला आहे आणि हँडल माया कलासरेच ठेवलेला आहे. ठीक आहे, तर हँडल जे आहे हे हँडल आपलं प्रत्येक वेळेस शो होत असतं, हँडलचं नाव काय आहे, त्यामुळे handle at the rate Maya Kalasare. तुम्ही देखील तुमचं हँडल असं ठेवा की कोणी सर्च केल्यानंतर ते हँडल जे आहे लगेच सर्चमध्ये आलं पाहिजे. कोणतंही वेडंवाकडं हँडल नाही ठेवायचं, साधं सिम्पल पण युनिक असं हँडल ठेवायचं. तर मला वाटतं Maya Kalasare, कलासरे हे माझं सरनेमच युनिक आहे, त्यामुळे हँडल जे आहे माझं at the rate Maya Kalasare आहे. आता चॅनलचा यू आर एल देखील आलेला आहे. आता जर आपल्याला कोणाला चॅनल शेअर करायचं असेल तर हा यू आर एल जो आहे हा यू आर एल कॉपी करायचा आहे. डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. डिस्क्रिप्शन मी इथे टाकत आहे. तर तुम्हाला देखील असंच डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. असं म्हणजे तुमच्या चॅनलशी रिलेटेड तुम्हाला डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. डिस्क्रिप्शन केव्हाही खाली एम्प्टी ठेवायचं नाही आहे, डिस्क्रिप्शन नेहमीच लिहायचं आहे, कारण की डिस्क्रिप्शनमुळे देखील तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होण्यास मदत होते. तर मी या ठिकाणी अशा प्रकारे डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. सेव्ह करायचं आहे इथे.
आता हे सेव्ह झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन जे आहे ते टाकायचंच आहे. ठीक आहे. Privacy, keep all my subscription private, तर या ठिकाणी मी हे ऑन करते आहे. आता पुन्हा बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुमचं चॅनल जे आहे इथे क्रिएट झालेलं आहे. आता हा झाला अर्धा भाग. तुम्हाला आता पुढच्या सेटिंग्स देखील चॅनलच्या करायच्या आहेत, ज्या की आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर त्या सेटिंग्स काय आहेत त्या आता आपण बघूया. आपण वाय टी स्टुडिओ ओपन करूया. ओके, आता यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा या कॉर्नरमध्ये तुम्हाला तुमच्या लोगोवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही सेटिंग्स करायच्या आहेत, ज्या की खूप महत्त्वाच्या असतात आणि खूप कमी लोकं ह्या सेटिंग्स करतात. ठीक आहे. आता आपल्याला इथे पुन्हा तुम्हाला हे जे काही पेन्सिलचं साईन दिसत आहे, या पेन्सिलच्या साईनवर जायचं आहे. पेन्सिलच्या साईनवर गेल्यानंतर आता या ठिकाणी मी यूट्यूब बॅनर लावलेलं नाही आहे, कारण की यूट्यूब बॅनर तयार करावं लागेल म्हणून यूट्यूब बॅनर लावलेलं नाही आहे, पण यूट्यूब बॅनर तयार करून तुम्हाला लावायचं आहे. आता इथे ॲड लिंक्स आलेल्या आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी ॲड लिंक्स करायच्या आहेत. तुमच्या सोशल हँडलच्या ज्या काही लिंक्स असतात, जसं की इन्स्टा झालं, फेसबुक झालं, ठीक आहे ना, तर तुम्हाला तशा लिंक्स ज्या आहेत इथे ॲड करायच्या आहेत. तर त्या लिंक्स कशा घ्यायच्या बघूया. आता सगळ्यात पहिल्यांदा मी फेसबुकची लिंक घेते. तर या ठिकाणी याला आपण क्लोज करूया आणि फेसबुक ओपन करूया. फेसबुक ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या साईनवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला हा त्यावर क्लिक करायचा आहे, तुमच्या नावावर क्लिक करायचं आहे. तुमच्या नावावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला थ्री डॉट्स दिसत असतील, त्या तीन डॉट्सवरती क्लिक करायचं आहे. तीन डॉट्सवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला कॉपी लिंक येईल. ही तुमची फेसबुकची लिंक आहे. कॉपी करायची आहे आणि पुन्हा वाय टी स्टुडिओमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला ही लिंक ॲड करायची आहे. ॲड करून फक्त तुम्हाला फेसबुक लिंक टाका, टायटल जे आहे इथे टाका फेसबुक I D आणि इथे लिंक जी आहे ती पेस्ट करा आणि डन करा. इथे सेव्ह करायचं आहे. ठीक आहे. तर तुमची फेसबुक I डीची लिंक जी आहे इथे खाली जी आहे ती पेस्ट झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी तुमची फेसबुक I डीची लिंक जी आहे ती पेस्ट झालेली आहे. ठीक आहे. आता आपल्याला पुन्हा इन्स्टाची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर तुम्हाला पुन्हा इन्स्टावर जाय जावं लागेल. तर हे क्लोज करूया आणि आता जाऊया इन्स्टावरती. इन्स्टावर गेल्यानंतर तुमच्या लोगोवरती क्लिक करायचं आहे, तुमच्या फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे शेअर प्रोफाईल दिसेल, शेअर प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. कॉपी लिंक करायची आहे. कॉपी लिंक करून पुन्हा इथे येऊन तुम्हाला ही लिंक जी आहे ही लिंक ॲड करायची आहे. तर टायटल आपण देऊया इन्स्टा I D आणि इथे ही लिंक जी आहे ती कॉपी करूया, पेस्ट करूया. ठीक आहे, झालं. इथे डन, सेव्ह करायचं आहे. आता पुन्हा माझी एक तिसरी लिंक आहे, विश लिंक जी आहे, मी विश लिंकचं अकाउंट ची लिंक देखील यामध्ये टाकणार आहे. तर विश लिंक ओपन करायचं आहे. तुमच्याकडे तुमचे जेवढे काही हँडल्स असतील त्याच्या लिंक्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. विश लिंक मी इथे ओपन केलेला आहे. या ठिकाणी मी थ्री डॉट्सवरती क्लिक करेल. थ्री डॉट्सवरती क्लिक केल्यानंतर इथे माझी विश लिंक जी आहे ती दिसते आहे. ही कॉपी करेल. कॉपी केल्यानंतर पुन्हा इथे जाईल आणि ॲडमध्ये जाऊन विश लिंक फक्त टाकेल, विश विश लिंक टाकेल आणि विश लिंक टाकल्यानंतर या ठिकाणी पेस्ट करेल. आता तुम्हाला जर विश लिंक अकाउंट कसं ओपन करायचं आहे याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून विचारा, त्यावरती देखील मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. या ठिकाणी लिंक्स ज्या आहेत त्या पेस्ट झालेल्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या ज्या काही सोशल मीडिया हँडल्स असतील त्याच्या लिंक्स या ठिकाणी पेस्ट करायच्या आहेत, लक्ष ठेवा. कारण की जेवढा तुमचा Youtube Channel जे आहे क्रिएटिव्ह असेल आणि प्रत्येक कॉलम भरलेले असतील ना तर बघणाऱ्याला देखील चॅनल जे आहे व्यवस्थित वाटतं. त्यामुळे लिंक्स ज्या आहेत नक्की टाका. आता होम टॅबवर जायचं आहे. होम टॅबवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सगळं ऑफ दिसत आहे. ठीक आहे, तर होम टॅब काय आहे? Show your channel home tab to highlight showcase content for your audience. तर या ठिकाणी ऑन करायचं आहे, कारण की तुमचे जे काही हायलाइटेड व्हिडिओज असतात, कंटेंट असतात ते ऑडियन्सपर्यंत पोहोचतात. तुमचं जेव्हा Youtube Channel ओपन होतं, जेव्हा मेन डॅशबोर्ड असतो त्यावरती हायलाइटेड कंटेंट लोकांना दिसतात. आता या ठिकाणी होम लेआउट मोर सेटिंग्स दिलेलं आहे, बघा खाली मोर सेटिंग्स दिलेलं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि for your settings, content type, videos, shorts, live stream या सगळं ऑनच ठेवायचं आहे. जर तुमचं ऑफ असेल तर प्रत्येक गोष्ट जी आहे तुम्हाला ऑन करायची आहे, कारण की हे जेव्हा तुम्ही ऑन कराल त्यावेळेस तुमचे व्हिडिओ जे आहेत लोकांपर्यंत रेकमेंड होतील. या ठिकाणी आणि खाली जे आहे दिलेलं आहे ना ऑल कंटेंट रेकमेंडेड, त्यावरतीच ठेवायचं आहे. तुमचे जे काही कंटेंट असतील, जेवढे काही कंटेंट असतील ना ते लोकांना रेकमेंड होतील. इथे यूट्यूब स्पष्ट सांगत आहे की तुमचं जर कंटेंट लोकांना रेकमेंड करायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत किंवा हे सगळे जे बटन्स आहेत ते ऑन ठेवायचे आहेत. आता एवढी ही सेटिंग झाल्यानंतर तुमच्या सगळ्या सेटिंग्स ज्या वाय टी स्टुडिओ ॲपमधल्या सेटिंग्स आहेत त्या ॲपमधल्या सेटिंग्स सगळ्या झालेल्या आहेत. आता या ठिकाणी पुन्हा येथे सेटिंग्स दिसत आहे, तर पुश नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला जर ऑन ठेवायचं असेल तर तुम्ही ऑन ठेवू शकता. हे बघा या ठिकाणी सगळे पुश नोटिफिकेशन्स ऑन्स आहेत, म्हणजे तुम्हाला यूट्यूबकडून हे नोटिफिकेशन्स वेळोवेळी येत राहतील.
तर या ठिकाणी ॲनालिटिक्स आहे, अचिव्हमेंट्स आहे, पॉलिसी आहेत, अर्न बटन चं जे नोटिफिकेशन आहे ते आहे. हे सगळं तुम्हाला ऑन ठेवायचं आहे. Currency U S D dollar किंवा मग I N R जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते ठेवायचं आहे. आणि इथे काहीच करायचं नाही आहे, इथे जसं आहे तसंच ठेवायचं आहे. ठीक आहे, बॅक जायचं आहे. आता आपल्याला जो वाय टी स्टुडिओचा काम होतं ते झालेलं आहे.